श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दहा मे दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी आलेली आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येत असते. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. हा एक स्वयंभू मुहूर्त मानला जातो, म्हणून या दिवशी अनेक सेवा आणि उपाय सुद्धा केले जातात. त्यापैकीच आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपल्या घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढवण्यासाठी आपल्याला आंब्याच्या पानांचा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय कोणी करायचा, कसा करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर अक्षय तृतीया हा एक साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो, म्हणून या दिवशी अनेक मौल्यवान वस्तूंची खरेदी केली जाते. तसेच या दिवशी भगवान श्री हरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रसन्न करून घेण्यासाठी यांची पूजा देखील केली जाते. कारण अक्षय असं आपल्या घरामध्ये धनसंचय व्हावा, माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड असा वास करावा, यासाठी या दिवशी अनेक सेवा आणि उपाय सुद्धा केले जातात. या दिवशी केलेले सेवा आणि उपाय जे आहेत तर ते आपल्याजवळ अक्षय असे राहत असतात, त्याचा कधीही क्षय होत नाही. मग कोणतेही कर्म असू देत, आपले चांगले कर्म असो, वाईट कर्म असो, कोणतीही तुमची गोष्ट असो, या दिवशी तुम्ही जे काही कराल त्याचा अक्षय असा संचय तुमच्याजवळ होत असतो. म्हणून अक्षय तृतीयेला आपल्याला जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी असा सेवा आणि उपाय सुद्धा या दिवशी करायचे आहेत. तर त्यापैकीच आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आंब्याच्या पानांचा उपाय हा कसा करायचा ते पाहू. पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजाच्या समोरची आजूबाजूची जे काही जो परिसर आहे तर तो स्वच्छ करायचा आहे. सडा पाण्याने रांगोळी घालायची आहे. जेव्हा तुम्ही दारामध्ये तुमच्या पाणी शिंपडता तर त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद सुद्धा टाकायची आहे, कारण हळद ही माता लक्ष्मीला आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर हळद ही आपल्या मुख्य दरवाजाच्या समोरची नकारात्मकता नष्ट करण्याचं काम करत असते. त्यामुळे आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या समोर पाण्यामध्ये थोडीशी हळद शिंपडून त्या पाण्याने आपल्याला हा पाणी शिंपडायचा आहे, तो सडा घालायचा आहे. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरती सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती आपल्याला आवर्जून या दिवशी न चुकता हळदीने लेपन करायचं आहे. हळदीचे लेपन हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, माता लक्ष्मीला आकर्षित करते. त्याचबरोबर हळदीचे लेपन आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता प्रवेश करून देत नाही. जे काही आपल्या घरामध्ये येईल ते फक्त आणि फक्त सकारात्मक ऊर्जाच आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून हळदीचे लेपन या दिवशी आपल्याला आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे ओल्या कपड्याने आणि मुख्य दरवाजावरती आपल्याला हळदीने तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओल्या कुंकवाने देखील स्वस्तिक काढू शकता. पण आवर्जून आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक हे काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अकरा आंब्याची पानं लागणार आहेत आणि त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये कलश स्थापनेच्या वेळेला तुम्हाला पाच किंवा सात आंब्याची पानं लागणार आहेत. कलश स्थापनेसाठी वेगळी आणि मुख्य दरवाजावरती जी आंब्याच्या पानांचा उपाय करणार आहोत तर त्याच्यासाठी तुम्हाला अकरा आंब्याची पानं लागणार आहेत. पहा, आंब्याची पानं जेव्हा आपण कधीही कोणतेही शुभ कार्य करत असतो तेव्हा प्रत्येक ठिकाणी आंब्याच्या पानांचा हा उपाय केलाच जातो. आंब्याची पानं ही आवर्जून वापरली जातात, कारण आंब्याची पानं आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करत असते आणि घरातील वातावरण हे मंगलमय आणि सकारात्मक करत असते. त्यामुळे आंब्यांच्या पानांचा जेव्हा आपण उपाय करू तेव्हा आपल्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही बाहेर निघून जात असते. आणि आंब्याची पानं ही माता लक्ष्मीला देखील अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम हे आंब्याची पानं करत असतात. त्यामुळे आंब्याच्या पानांचा उपाय हा आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा आहे. पहा, अकरा आंब्याची पानं आणि ही पाच किंवा सात कलशामध्ये घालायची पानं आहेत. ही पानं आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. त्या पाण्यामध्ये तुम्हाला शक्य झाल्यास थोडंसं गंगाजल टाकून तुम्हाला त्या पाण्याने ही आंब्याची पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. स्वच्छ कपड्याने पुसून कोरडी करायची आहेत. आणि त्यानंतर पहा, तुम्हाला हळदीने आता ही मुख्य दरवाजावरती आपण जे काही आंब्याच्या पानांचा उपाय करणार आहोत तर त्यावरती तुम्हाला अकरा पानांपैकी आठ पानांवरती तुम्हाला ओल्या हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. आणि बाकीची जी राहिलेली पानं आहेत आता त्याच्यावरती जी पानं राहिलेली आहेत, तीन पानं आपल्या आहेत, त्यातल्या मधल्या पानावरती आपल्याला कलशाचं चिन्ह काढायचं आहे. मग तुम्ही ते कुंकवाने कलश काढू शकता आणि दोन्ही बाजूला आता बाकीची जी दोन पानं राहिलेली आहेत त्याच्या बाजूला आपल्याला शुभ लाभ लिहायचा आहे. मग ते तुम्हाला ओल्या कुंकवाने शुभ लाभ लिहायचा आहे. आता हे जे तोरण आपण बनवणार आहोत तर ते कशा पद्धतीने बनवायचं आहे पहा, ज्या पानावरती आपण कलशाचं चिन्ह काढलेलं आहे, कलशाचं चित्र काढलेलं आहे, तर ते पान अगदी बरोबर मध्यभागी येईल आणि ह्या कलशाच्या दोन्ही बाजूला शुभ लाभ येईल अशा पद्धतीने ही पानं लावायची आहेत. आणि बाकीची जी चार चार पानं आहेत जी आपण ओल्या हळदीने स्वस्तिक काढलेलं आहे त्या पानावरती ते एका बाजूला चार आणि या बाजूला चार अशा पद्धतीने आपल्याला हे आंब्याच्या पानांचं तोरण बनवायचं आहे. आंब्याच्या पानांचं तोरण बनवताना तुम्हाला झेंडूच्या फुलांचा देखील आवर्जून वापर करायचा आहे, कारण झेंडूची फुलं सुद्धा भगवान श्री हरी श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहेत. आणि भग झेंडूची फुलं जी आहेत ती ती सुद्धा आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याचं काम करत असतात. त्यामुळे झेंडूची फुलं आणि तुम्हाला आंब्याची अकरा पानं अशी घेऊन तुम्हाला ह्याचं एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवरती लावायचं आहे. असे तोरण जर तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या चौकटीवरती लावाल तर माता लक्ष्मी आवर्जून तुमच्या घरामध्ये प्रवेश करेल, तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल, तुमच्या घरामध्ये जो काही पैसा येत नाही किंवा तो स्थिर राहत नाही त्या सर्व ज्या गोष्टी होत आहेत तर त्या पूर्णपणे बंद होतील आणि पैसा यायला सुरुवात होईल. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर राहील आणि अखंड स्वरूपात वास करेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी हा एक उपाय तुम्ही नक्की आवर्जून करून पहा, तुम्हाला याचा नक्कीच खूप चांगला फायदा होईल. आता कलशामध्ये आपण जी पानं भरणार आहोत तर त्यावरती सुद्धा तुम्हाला ती पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, कोरडी करायची आहेत आणि कलश स्थापनेच्या वेळेला आपल्या कलशाच्या कलशावरती आपल्याला एक ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि जेव्हा आपण तो नारळ स्थापित करणार आहोत त्यावेळेला आपल्याला ती पानं जी आहेत तर त्या प्रत्येक पानावरती आपल्याला गंध किंवा कुं ओल्या कुंकवाने एक एक टिपका द्यायचा आहे आणि मग ती पानं तुम्हाला कलशामध्ये स्थापित करायची आहेत. जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरातील पूजा करणार आहात, भगवान श्री श्री विष्णूंची पूजा करणार आहात, कलशाची स्थापना करणार आहात, त्यावेळी तुम्हाला ही कलशाला पाच किंवा सात पानं जी आहेत तर ती लावायची आहेत, ठेवायची आहे कलशामध्ये. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा आंब्याच्या पानांचा कलशामध्ये सुद्धा आणि आपल्या मुख्य दरवाज्यावरती सुद्धा हा एक उपाय नक्की करून पाहायचा आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी. यामुळे माता लक्ष्मी आवर्जून तुमच्या घरामध्ये स्थिर होते, प्रवेश करते आणि अखंड असं वास्तव करते. तुमच्या घरामध्ये पैशाची आवक वाढेल, पैसा कुठून ना कुठून तरी येण्यास सुरुवात होईल आणि तो पैसा स्थिर सुद्धा राहील. तर अशा पद्धतीने हा एक उपाय आवर्जून करून पहा. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतली माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.